नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहे गराडे मैदानामध्ये आणि गराडे मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान मिळवलेला आहे हा एम एम नाना यांचा राजा आणि दुसरा म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका लारा. तर लाराचे मालक माझ्यासोबत आहेत. अ, सर्व सर्वप्रथम मालक, तुमचे अभिनंदन, पहिला क्रमांक मिळवला आज.
धन्यवाद.
अच्छा, आणि आज आपल्या सोबत आहे जे आपण नाव ऐकतो राजनंदिनी नंदू सागडे, म्हणजे ही जी राजनंदिनी ती आज आपल्याला दिसते मित्रांनो. तर मालकाने विचारू, मालक काय सांगताल, आज पहिला नंबर केला तुमच्या बैलाने?
नाही, आनंद वाटला. घरचं मैदान होतं, तिथं माझ्या मैदानी माझी इज्जत राखली आणि इथं आम्ही एक नंबर केला, त्याचा अभिन अभिमान वाटला.
अच्छा.
सेमी आम्ही सेमी आम्ही कडनी पळलो, कडनी सेमी पळून आम्ही फायनल एक फायनलचा एक नंबर केला.
हा, अच्छा. आणि मालक, दुसरी गोष्ट म्हणजे एम एम नानाचा जो राजा आहे त्याच्यासोबत तुम्ही पायरा कसा केला होता गराडे मैदानासाठी?
नाही, त्यांचं आमचं प्रेम आहे, त्यांना आम्ही फोन केला की आमचं घरचं मैदान आहे की आम्हाला बाबा तुमचा बैल पाहिजे, त्यांनी आमच्या एका शब्दावरती बैल दिला. ती माणसं अतिशय चांगली माणसं आहेत, त्यांचा काही विषय नाही आहे.
अच्छा, आणि अ, मागच्या दोन तीन मैदानामध्ये बघितलं की लारा कडेने पळत होता आणि आज पण कडेने पळला, पण आज असा म्हणजे जे प्रेक्षक एकदम जल्लोष करत होते जेव्हा लाराने सेमी पास केला ते पण पब्लिकने, काय सांगताल त्याच्याबद्दल?
हो. हम्म. नाही, गावचं मैदान होतं, सगळ्यांना अभिमान होता, गावचा बैल राहावा, त्यामुळे सगळ्यांना आनंद होता.
अच्छा, आणि आज तुम्ही स्वतः बघितलं असेल तर तुम्हाला कसं स्पीड वाटला आज लारा आणि नानाचा?
हो. नाही, एक नंबर पडली गाडी, दोन्ही बैल एक नंबर पडली.
अच्छा, आणि मागच्या दोन तीन मैदानात बघितलं की आपली गाडी कडेला लागत होती, पण आज पण कडेला लागली, पण आज लाराने दाखवून दिले की बाबा तो निकालाला पण गाडी एकदम व्यवस्थित ओढून येतो.
हो. नाही, गाडी दोन्ही बैल चांगली पडली, नानांचा बैल चांगला पडला आणि लाराही चांगला पडला, म्हणून साठी आम्ही सेमी पास करू शकलो.
अच्छा, दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं राजाबद्दल तुम्ही सांगाल, राजासोबत पायरा कसा?
राजा काय, राजा पब्लिकचं बिताड बिताडाचे दोन्ही खांदे आणि सगळ्या शहाणी बैल आहे दोन्ही बी, सुट्टीला प्रॉब्लेम नाही, उभा राहायला अजिबात त्रास नाही, दोन्ही बैल एक नंबर उभी राहतात.
अच्छा, आणि आता तुमच्या गावचं मैदान होतं, मैदान पण खूप चांगलं झालं, तर तुमच्या तोंडून सांगा की मैदान कसं झालं होतं आज?
आता आमच्या तोंडून सांगण्यापेक्षा सगळ्या ज्या महाराष्ट्राने बघितलं मैदान कसं झालं, कुठलीही सेटिंग झाली नाही, काय नाही. आम्ही आमचा म्हणजे आमचं गावचं मैदान असून सेमीकडे पडलोय, मग ह्याच्यावरूनच समजून घ्या की मैदान कसं झालं ते.
अच्छा, आणि मागच्या आपण दोन तीन मैदान मैदानं बघितली, वेगळे वेगळे पैरे केले होते तुम्ही, आणि आता लारा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला आहे. तर तुम्हाला एक असा मला प्रश्न विचारायचा आहे की ज्या मैदानामुळे लारा सगळ्या महाराष्ट्रामध्ये फेमस झाला, प्रसिद्ध झाला, त्या बैलासोबत म्हणजेच राहुलभाई पाटील यांच्या मथुरसोबत आपल्याला लारा कधी दिसेल?
नाही, योग्य वेळ आले की त्यांच्यासोबत बी पळू आपण, आपल्याला काय नाही. फक्त काय होतंय, दोघांचा खांदे एक होतोय, त्याच्यामुळे थोडंसं थांबलं नाही तर पळायला काय प्रॉब्लेम नाही. कधी आता योग्य वेळ आली की पळूया त्यांच्याबरोबर बी.
अच्छा, आणि सर दुसरी गोष्ट मला विचारायची की आजचा पल्ला थोडासा कमी होता तरी लाराने एकदम अशी गाडी एकदम ओढून लावली निकालाला, काय सांगतो त्याच्याबद्दल?
नाही, दोन्ही बैलांचं श्रेय आहे, दोन्ही बैल चांगली पळाली, जुटून पळाली गाडी, त्याच्यामुळे आम्ही आज एक नंबर करू शकलो.
अच्छा. नमस्कार छोटे ड्रायव्हर, दोन दिव- दिवसापूर्वीच आपण तुमची मुलाखत घेतली होती, तिथं पण तुम्ही एक प्रथम क्रमांक मिळवला आणि आज पण प्रथम क्रमांक मिळवला, तर काय सांगताल त्याच्याबद्दल?
नमस्कार. काय भारीच वाटतं ना, आनंदच आहे.
अच्छा, त्या दिवशी पण गाडी तुम्ही प्रथम क्रमांक मिळवला आणि तेव्हा तर तुम्ही दोन गाड्या मारल्या होत्या. लारा लारा म्हणलं की पहिल्यांदा लोकांना आठवतो तो म्हणजे छोट्या ड्रायव्हर.
मी तुम्हाला गेल्या टाइमला सांगितलं त्या मुलाखतीत, लारा म्हणजे आपला हक्काचाच बैल आहे.
अच्छा, माझ्या आज तुमच्या तोंडून आम्हाला लाराबद्दल थोडंसं लाराचं कौतुक तुम्ही करावं. सांगा लारा कसा आहे आज?
काय त्याबद्दल सांगलं एवढं कमीच आहे, बघणाऱ्यांनी त्याचं बरंच काय बघितलंय.
हा, अच्छा. आणि दादा मागच्या दोन तीन मैदान बघितलं आपण, लारा कडेनेच पळत होता, म्हणजे फायनलला पण कडेने पळत होता.
आणि आज
आणि आज दुसरी गोष्ट म्हणजे आज सेमीलाच कडेने लागला, तर तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं का आपण सेमीला आज कडेने गाडी बसली ती तुम्ही आणि गाडी बसली कडेने पब्लिकनी, काय सांगाल त्याच्याबद्दल?
काय नाही, एक तर त्या बैलाचं नियोजन थोडंच होतं आणि जर ते थोडंच केलं तरी मोठं असतं, मग जेणेकरून आपल्याला उशिला बाजी कुठं चालतच नाही.
हां, अच्छा
आपल्या बैला आपला बैल दोन्ही खांदे आतून जर पडला तर आपल्याला बैल दोन्ही खांदे बाहेरचा असतो. आणि जरी भविष्यात आपल्या बैलाला दोन्ही खांदे आतला बैल भेटला तर आपला बैल भविष्यात शंभर टक्के दोन्ही खांदे बाहेरून पळवणार.
अच्छा. मालक तुम्ही काय सांगणार छोट्या ड्रायव्हर बद्दल? म्हणजे जेव्हा जेव्हा छोट्या ड्रायव्हर जी लाराची गाडा गाडीवर बसलेला आहे तेव्हा आपला लारा फायनलला राहिलेलाच आहे. तुम्ही स्वतः छोट्या ड्रायव्हर बद्दल काय सांगताल?
ऐका ना, आम्ही प्रत्येक वेळेस म्हणतो छोट्या म्हणजे आमचं काळेज, आमच्या घरातला सदस्य आहे, त्याला आम्ही सांगायची गरज नाही की लाराची गाडी हाणायला ये म्हणून. त्याला न सांगता तो गाडीवरती येऊन बसतो आमच्या, कारण का की लाराचं त्याचं आणि आमचं जे प्रेम आहे हे काय कुठं विभागलं गेलेलं नाही. हे सगळं एक एक गट्टा एकजुटीने सगळं चाललेलं असतं. तो कधी माझा आणि तुझा बैल असा विषय ना, तो त्याचा बैल आहे म्हणून साठी तो ती गाडी पळवतो.
अच्छा. आणि छोट्या ड्रायव्हर, आज आपली सेमीला गाडी कडेने लागली होती तेव्हा तुमच्या मनामध्ये नक्की काय विचार चालू होता की बाबा आज घरचं मैदान आहे, आज आपल्याला लाराचं नाव करायचं होतं, म्हणजे आधी नाव झालेलंच आहे पण आपल्याला दोन तीन मैदानामध्ये पहिला क्रमांक मिळत नव्हता, दुसरा तिसरा क्रमांक मिळत होता. सेमीच्या वेळी नक्की काय चालू होतं तुमच्या मनामध्ये?
ज्यावेळेस आमची गाडी सेमीला पब्लिक लागली होती ना, त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला होता खरं. त्याच्या पाठीमागचं कारण असतं परत पब्लिकने म्हणाय नको की गावचा अड्डा वशिला वशिला लागला आणि खालनं गाडी झेंडा सुटली आणि पुढे त्यांचं पंच होतं आणि त्यांनीच निकाल दिला. जे काय रेसर आलं तीच. का तर आमची गाडी बी काय भाऊंच्या नावानं नव्हती, सागर शेठच्या नाव होती. पहिल्याच गाडी निघली ती बी सगळ्यासमोर निघली. सेमीला बी आपली सातव्या सेमीत निघली, पब्लिकने निघली. फायनलला बी सगळ्यासमोर मधनं निघली. असं काय नाही.
आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या लारासोबत पडलेला जो राजा, म्हणजे मी गेली दोन तीन मैदानं बघतोय की हाच पायरा आपला चाललेला आहे, काय सांगताल राजाबद्दल तुम्ही? राजा बैल कसा आहे काय सांगता तुम्ही?
त्या बैलाबद्दल सांगायचं म्हणजे कमीच, कारण ज्यावेळेस तो बैल मी पब्लिकने दोन वेळा हाकलला ना, त्यावेळेस मला आमचा करंजे बोलचा बाजी एक आठवला आणि आपला कराडचा शिवराजदादाचा लखन एक.
अच्छा, आता मालक पुढचं आपलं लाराचं काय नियोजन असेल, म्हणजे कुठल्या मैदानामध्ये दिसला आता आपल्याला लारा?
नाही, लारा आता कधी पळण काय पळण हे मला माहीत नसतं.
हां,
जे गोटोभाऊ म्हणेन आमचा जो गोटो पाहिलो आणि माऊलीचा, त्याचं काळेज आमच्या लारा लारा तर तो जे सांगेल तेच आम्ही करतो. वैयक्तिक नियोजन कुठलंही मी करत नाही, तो करेन तिथं फक्त आपण जायचं.
अच्छा, म्हणजे जे आपल्या लाराचं नियोजन करतात ते गोट्या पेलो, त्यांच्याबद्दल काय सांगतात, नियोजन कसे करतात ते लाराचं तुम्ही सांगा आता.
तेच तेच सगळं सगळं त्यांनी नाही, तो म्हणजे परफेक्ट नियोजनाचा बादशाह आहे, त्याच्या नियोजनाच्या बाबतीत कुणी नाद नाही करायचा.
त्यांच्याबद्दल तोंडाने सांगण्यापेक्षा लारा स्वतः पळून दाखवतोयच.
पळून दाखवतोय, त्यामुळं काय विषय नाही.
फायनलला राहतो म्हणजे त्यालाच नियोजन बादशाह म्हणतात. असं बळच येऊन चार बैल आणायची न पळवायची.
आणि आम्ही आठ दिवसांनी एकदाच पळतो, पण राहतो का तर राहतो.
ठीक आहे मालक, तुम्हाला आणि लाराला पुढच्या मैदानासाठी हार्दिक शुभेच्छा.